परभणीतले गुत्तेदार हे आमदार खासदाराच्या गळ्यातले ताईत, माजी नगरसेवक विशाल बुद्धवंत यांचा आरोप. पर दिनांक तेरा जानेवारी रोजी सकाळी माजी नगरसेवक विशाल बुद्धवंत यांनी परभणी शहरात असलेल्या उघडा महादेव परिसरात जेसीबीच्या सहाय्याने सुरू असलेलं काम अडवून खड्ड्यात झोपून आंदोलन केलं आहे. परभणी येथील स्थानिक गुत्तेदारांना हाताशी धरून बोगस कर काम करण्यात येत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. आमदार आणि खासदार यांची जबाबदारी आहे. परभणी शहरात होत असलेलं काम त्यांच्या संदर्भात आढावा घेत नाहीत. गुत्तेदारांकडून पैसे उकळण्यातच हे आमदार आणि खासदार व्यस्त असल्याचा स्पष्ट आरोप यावेळी बुद्धवंत यांनी केला आहे. बोगस कामे बंद करा, क्वालिटी मेंटेन करा या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं असून मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आत्मदहन करणार असल्याचा इशारा सुद्धा यांनी विशाल बुद्धवंत यांनी जिल्हा प्रशासनाला दिला आहे. यावेळी विश्वजित बुद्धवंत, अजिंक्य गोंदे, प्रशांत शिंदे, शिवाजी बडे, अतुल लंगोटे, ॲडव्होकेट भाऊसाहेब मंगेश, लता माऊली चोपटे, शुभम सतपाळ, सतीश खिलारे, सचिन पाटील, डॉक्टर नाईक साहेब ठाकरे सर, वाघमारे सर, अनुप गिरी, शरद पानोरे, प्रदीप दहिफळे, सुमित भालेराव आदींची उपस्थिती होती.
आंदोलन करता तरी रस्ता काय व्यवस्थित होत नाही, बोगस कामं सातत्याने होताना दिसत आहे. काय प्रतिक्रिया तुमची, काय सांगा?
आपण पाहिलं असेल, मी महापालिकेचा सदस्य असताना, काँग्रेसच्या ताब्यात महापालिका असताना बांधकाम मंत्री अशोकराव चव्हाण साहेबांकडून आम्ही भांडून महापालिकेच्या हद्दीतले रस्ते पीडब्ल्यूडीला वर्ग केले, नगर विकासचे रस्ते बांधकाम विभागाला वर्ग केले. याचा क्लब करून एक टेंडर काढलं. हे टेंडर गुजरातच्या एका एजन्सीला मिळालं, जी की फार मोठी एजन्सी आहे. त्यांनी इथल्या तीन कॉन्ट्रॅक्टर लोकांना हे कामं सबमिट करायला दिले. तीन कॉन्ट्रॅक्टर लोकांना, ज्यांच्याकडे कुठलीही मुबलक अशी मशिनरी नाही, जे लोक कामाचा दर्जा देऊ शकत नाहीत, आणि हेच लोक मागच्या अनेक वर्षापासून महापालिकेत सुद्धा कामं करतात. म्हणजे बोगस कामाची ख्याती या लोकांची आहे. त्याच लोकाला इथल्या लोकप्रतिनिधींनी प्रेशर करून काम सबमिट करून द्यायला लावलंय. या कामाचा नियमाने जी मुदत असती ती मुदत आता संपत आलेली आहे. आज आपण पाहिलं असेल, सगळं मिळून काम अजून दहा पंधरा टक्के सुद्धा झालेलं नाही. मग ह्या कॉन्ट्रॅक्टरला हा विलंब झाला, या विलंबाचा त्यांनी काही दंड संबंधित कंत्राटदारावर लावलाय का? आता आपण पाहिलं असेल, मीडियाच्या मित्रांना विनंती करतो की याचा आपण आपण सुद्धा या शहराचे नागरिक आहात, आपण सुद्धा या सगळ्या बाबी पाहता.
हम्म, हम्म.
आज परभणी शहरामध्ये इथं मुली द्यायला तयार नाहीत लोक, परभणीला मुलगी नको म्हणतात, तुमच्या शहरात खड्डे आहेत. आज मरण यातना मागच्या पाच वर्षापासून निरनिराळे आंदोलन केले मी.
भाऊ, गुजरातच्या कंपनीला टेंडर दिलेला आहे, पण इथं प्रॉपर स्थानिक लेवलवर दुसरा दुसरा गुत्तेदार कोणतरी काम करतोय.
इथं दुसरे तीन कॉन्ट्रॅक्टर काम करतात, त्यांचं नाव सुधीर पाटील, त्यांचं नाव अशोक जेठवानी, त्यांचं नाव खुपसे. हे तीन महाभाग इथल्या सगळ्या आमदार आणि खासदारांच्या गळ्यातले ताईत आहेत आणि बोगसगिरीचे बादशाह आहेत.
हम्म. हम्म.
आज जे आंदोलन करणार होते आपण.
त्यांना आता ते निवेदन द्या म्हणले ते बदलायसाठी.
माझी मूळ मागणी आहे अंदाजपत्रकानुसार काम झालं पाहिजे, पण त्याच्यामध्ये अंदाजपत्रकात बरेचसे असे दोष आहेत.
हम्म.
नाल्याचा नॅचरल उतार हा प्रॉपर नाही. मी सुद्धा कंत्राटदार आहे, माझ्याकडे सुद्धा डांबराचं आणि सिमेंटचं युनिट आहे.
हम्म.
असं असताना सुद्धा माझ्या भागाचा रस्ता असून सुद्धा मी काम करत नाही. का करत नाही? कारण दर्जा मेंटेन करावा लागेल, कामाची गुणवत्ता सांभाळता आली पाहिजे, ती आपल्याकडे सांभाळणं होईल का हा संशय असल्यामुळे मी हे काम करत नाही.
हम्म. होईल.
माझ्याकडे सगळी मशिनरी असताना सुद्धा माझं म्हणणं आहे की अंदाजपत्रकानुसार काम करा आणि जो मूळ कंत्राटदार आहे सर्जन कन्स्ट्रक्शन गुजरात, त्या कॉन्ट्रॅक्टरला हे काम करायला सांगा. इथले जे सबलेट कॉन्ट्रॅक्टर आहेत ते इथल्या आमदार आणि खासदारांच्या गळ्यातले ताईत आहेत, महापालिकेच्या महापौरचे गळ्यातले ताईत आहेत. हे लोक फक्त यांना मुबलक पैसे देतात, अपेक्षेच्या पलीकडे पैसे देतात, कामाचा दर्जा सांभाळत नाहीत.
शहरातले प्रमुख ठिकाणावर जे रस्त्याचे कामं चालू आहेत ते सुद्धा संत गतीने चालू आहेत. दर्गा रोड असेल, दार रोड असेल, हा रोड असेल, कामच एकदम मागच्या दोन तीन वर्षापासून आणि रहदारीला पण अडथळा निर्माण होतोय.
आपण पाहिलं असेल की उद्या दोन फेब्रुवारीपासून परभ- परभणीचा ऐतिहासिक असा तुराबुल हक उरूस, ज्याचा इतिहास मागचे दीडशे वर्षाचा आहे, त्या ठिकाणी बरीचशी वस्ती आहे. त्या रस्त्याचं काम सरकारी दवाखाना ते तुराबुल हक मंदिर इथपर्यंत काम असताना सुद्धा दर्गा, तुराबुल हक दर्गा उरूस आता काही दिवसांनी येऊन ठेपलाय, अजून खड्डे तसेच आहेत, तिथेही खोदकाम नीट झालेलं नाही. तिथून आज मला सांगा फक्त लोकांची हेळसांड. हे पुरातन शहर आहे, हे ऐतिहासिक शहर आहे, याला एक वारसा लाभलेला आहे. मग ही जी मागच्या दीडशे वर्ष वर्षापासून यात्रा भरते, सबंध मराठवाड्यातून लोक तिथे दर्शनाला येतात, त्यांची किती मोठी गैरसोय आहे.
सरण रचलं, खड्ड्यात झोपलात, घाण पाण्यात सुद्धा झोपलात तुम्ही आंदोलन करत करत असताना. आजचंही आंदोलन आहे तरीही काम होताना दिसत नाही. मागच्या चाळीस वर्षापासून तो हा रस्ता बंद पडलेला आहे. इथून पुढचं तुमची भूमिका काय असणार?
माझी भूमिका आज आम्ही कार्यकारी अभियंत्याला जाऊन हे मी आपला जे बोललो ते सगळे मुद्दे आम्ही त्यांना लेखी देणार आहोत. त्याच्यावर जर कारवाई झाली तर ठीक, नसता याच्यानंतर मी मागे वाईन शॉपसाठी जे आत्मदहन करायचा प्रयत्न केला, मला अडवलं. मी प्रशासनाला कल्पना न देता अंगावर पेट्रोल टाकून कलेक्टर साहेबाच्या दालनाच्या बाहेर आत्मदहन करणार आहे.
आजचं जे आंदोलन केलं होतं या तर या आंदोलनाची आपण बी अँड सीला पूर्वकल्पना दिली नव्हती का?
बी अँड सीला पूर्वकल्पना आज सकाळपासून आमच्या सगळ्या सहा तारखेला सहा तारखेला इथल्या सर्व माझ्या भागातील माझ्या मायबाप जनतेने निवेदन दिलं.
निवेदन दिलेलं आहे.
त्या निवेदनाचा कुठलाही विचार झालेला नाही. आणि आपण आता पाहिलं असेल की आलेले अधिकारी किती आडमुठीने बोलतात. आम्हाला विचारून बसले का? अरे तुम्हाला विचारून बसला, तुम्ही कोण शासनाचे जावई आहेत का? शासनाच्या पगारीपुरतं तरी काम करा, शासनाच्या पगारीपुरतं तरी काम करा. आणि इथल्या लोकप्रतिनिधीला माझा सवाल आहे की तुम्ही एवढा मोठा हा महत्वाकांक्षी विषय आज जवळपास मला वाटते अडुसष्ट कोटी जे काम वाढून शंभर कोटीपर्यंत जाणार आहे, याचा पाठपुरावा तुम्ही आमदार आणि खासदार म्हणून काय घेतला?
हो ठीक.